कुठतरी फडणवीसांना टार्गेट केलं सुळे कालच बोलले की शिंदे माहिती व टिप्पणी करावी असं मला वाटतं ज्या सध्या टार्गेट केलं विरोधी पक्षांकडून आपण जेव्हा दोन पक्षाच्या वेगवेगळ्या पक्षाचं राजकारण करत असतो तेव्हा विरोधी पक्ष आपल्याला हार घालून सत्कार करेल अशी अपेक्षा नसते राजकारण आहे तोंडावर निवडणुका आहेत आणि जे प्रमुख नेते आहेत प्रमुख हा शब्द आला की त्याच्यावर बाकीच्याही गोष्टी येतात त्यामुळे त्याच्यामध्ये मला वाटत नाही की ते जे करतायत ते त्यांचं काम करतायत आमचे प्रमुख नेते आहेत तर ते साहजिक त्यांना टार्गेट करायचा प्रयत्न करतील आम्ही त्याला उत्तर देतो भाजप नेते भाजप ते काय जे म्हटले त्याच्यावर काय माझं एक स्पष्ट तुम्हाला सगळ्या मीडियांना प्रत्येक दहा मिनिटाच्या बाईकवर हे सांगते अमुक माणूस काय म्हणला तमुक अमुक माणूस काय म्हणला याच्यावर मी माझ्या राजकीय जीवनात कधीही टिप्पणी करत नाही मी भूमिकांवर राजकारण करते मला काय वाटतं मी काय काम करते आणि काय काम झालं पाहिजे ह्याच्या पलीकडे हो मी कुठल्याही गोष्टीवर मी एक्स वाय झेड माणसं बोलले त्याच्यावर मी काहीही टिप्पणी करत लाडकी बहीण योजने मला वाटतं लाडकी बहीण योजना एवढी मोठी आहे आणि इतकी एक्सेप्टेड आहे इतकी लोकांना आवडलेली आहे की त्या योजनेचा आम्ही सगळे मिळून जरी कामाला लागलो तरी आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही त्यामुळे कुठेही चढावड नाही सगळे नेते कामाला लागले